श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे संकष्टी चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे आणि उद्या गुरुवारसुद्धा आहे. त्यामुळे या योगावरती आपल्याला तुळशी मातेला एक वस्तू अर्पण करायची आहे. त्यासोबतच तुम्हाला एक दिवा लावायचा आहे आणि दिव्याखाली सुद्धा एक वस्तू ठेवायची आहे. तुमच्या घराची प्रगती व्हावी, मुलांची प्रगती व्हावी, आपल्या पतीची नोकरी व्यवसायामध्ये प्रगती व्हावी, तर यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच तुमची एखादी इच्छा बऱ्याच दिवसापासून अपूर्ण असेल तर त्या इच्छापूर्तीसाठी जरी तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. संकष्टी चतुर्थी जी आहे तर ही तिथी गणपती बाप्पांना समर्पित आहे आणि या दिवशी पृथ्वीवरील गणेश तत्व जे आहे तर ते जास्त प्रमाणामध्ये कार्यशील असते. त्यामुळेच या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही तोडगे केले तर त्याचे फळ जे आहे तर ते इतर वेळेला केलेल्या उपायांपेक्षा कित्येक पटीने आपल्याला जास्त मिळत असते. तसेच संकष्टी चतुर्थी हा जो दिवस आहे तर हा दिवस खास आपल्या मुलांसाठी उपाय करण्यासाठीचा महत्त्वाचा दिवस असतो. गणपती बाप्पा जे आहेत तर ते बुद्धीची देवता आहेत, त्यामुळे तुमच्या मुलांची अभ्यासात प्रगती व्हावी यासाठी स्त्रियांनी हे जे उपाय आहेत तर ते संकष्टीला नक्की करावेत, त्यामुळे आपल्या मुलांची प्रगती होत असते. तर सर्वात अगोदर म्हणजे तुळशीला आपल्याला कोणती वस्तू अर्पण करायची आहे तर सकाळी उठल्यानंतर तुमचं स्नान वगैरे आटोपल्यानंतर तुम्ही तुळशी मातेची जेव्हा पूजा करता त्यावेळेला तुम्ही तुळशीला जल अर्पण केल्यानंतर तुळशीला तुम्हाला कच्चे दूध सुद्धा अर्पण करायचे आहे. तुम्हाला जर वाटीभर दूध अर्पण करणे शक्य असेल तर तुम्ही वाटीभर करा किंवा तुम्ही फक्त चमचाभर जरी कच्चे दूध अर्पण केले तरी सुद्धा चालेल. आणि यासोबतच आपल्याला चिमूटभर हळद जी आहे तर ती सुद्धा अर्पण करायची आहे किंवा तुम्ही दुधामध्ये हळद टाकून डायरेक्ट ते हळदीचं दूध जरी अर्पण केलं तरीही चालेल. दोन्हीही प्रकारे तुम्ही या वस्तू अर्पण करू शकता. जी तुळस असते तर ती माता लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते, त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी या ज्या वस्तू आहेत तर त्या जरी अर्पण केल्या तरीसुद्धा चालतील. तुमची जर आर्थिक समस्या असेल, पैशासंबंधीच्या समस्या असतील तर ती समस्या तुम्हाला बोलायची आहे आणि ती समस्या कमी व्हावी म्हणून तुळशी मातेकडे प्रार्थना करायची आहे. सोबत माता लक्ष्मीचे सुद्धा आपल्याला स्मरण करायचे आहे आणि कच्चे दूध आणि हळद तर या वस्तू तुळशी मातेला अर्पण करायच्या आहेत. त्यासोबतच संध्याकाळी आपल्याला तुळशी मातेजवळ एक तुपाचा दिवा हा सुद्धा लावायचा आहे. आता हा दिवा लावताना या दिव्यामध्ये तुम्ही फुलवातीचा वापर करा किंवा जोडवातींचा वापर करा. दिवा घेताना तुम्ही कोणत्याही धातूचा घ्या, दिवा अस्वच्छ नसावा तर स्वच्छ आपल्याला दिवा घ्यायचा आहे. दिवा तुटलेला, फुटलेला किंवा तेल गळत आहे, तूप गळत आहे तर असा दिवा नसावा. मातीचा दिवा जर तुम्ही घेतला तर अतिशय उत्तम, कारण कोणत्याही उपायासाठी आपण जर मातीचा दिवा वापरला तर ते अतिशय शुभ मानले जाते.
त्यासोबतच दिव्यातील जी वात असणार आहे तर ती आपल्याला उत्तर दिशेला करायची आहे, कारण उत्तर दिशेचे जे स्वामी आहेत तर ते कुबेर आहेत आणि कुबेर देव जे आहेत तर ती धनाची देवता आहेत. त्यामुळे ही जी वात आहे तर त्याचं जे तोंड असणार आहे ते उत्तरेला करायचं आहे. त्यासोबतच दिवा ठेवण्यापूर्वी आपल्याला या दिव्याखाली एक वस्तू ठेवायची आहे, म्हणजे तुम्हाला दिव्याखाली तांदळाचं स्वस्तिक काढायचं आहे. तांदळाचं स्वस्तिक किंवा तुम्ही अष्टदल कमळ सुद्धा काढू शकता आणि हे काढल्यानंतर त्यावरती हळदी कुंकू आपल्याला व्हायचं आहे आणि त्यावरती बरोबर मध्यभागी हा दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला आपल्याला हळदी कुंकू, अक्षता आणि फूल अर्पण करायचं आहे आणि यानंतर आपल्याला दिवा प्रज्वलित केल्यानंतर माता लक्ष्मीचं स्मरण करून तुम्हाला त्यामध्ये फूल असलेल्या दोन लवंगा आणि एक वेलची टाकायची आहे. वेलची तुम्ही नाही टाकली, फक्त लवंगा टाकल्या तरीसुद्धा चालेल. लवंगा ज्या आहेत तर त्या माता लक्ष्मीला आकर्षित करत असतात. त्यामुळे जेव्हा आपण अशा खास दिवशी दिवा लावून त्यामध्ये दोन किंवा एक लवंग टाकतो तर तेव्हा माता लक्ष्मीची कृपा आपल्याला प्राप्त होत असते. आणि हे सर्व करताना आपल्याला श्रद्धेने, निष्ठापूर्वक आणि माता लक्ष्मीचं स्मरण करत करायचं आहे. सोबतच तुम्हाला श्रीहरी विष्णूंचे सुद्धा स्मरण करायचे आहे. ज्या ठिकाणी विष्णू आहेत त्या ठिकाणी माता लक्ष्मी असतेच आणि तुळस जी आहे तर ती श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच आपल्याला विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं स्मरण करून त्या दिव्यासमोर आपल्याला पूजा केल्यानंतर हात जोडून उभे राहून तुम्ही तुमची जी समस्या आहे तर ती बोलू शकता आणि प्रार्थना करू शकता की हे माता लक्ष्मी, आमच्या घरामध्ये तुझं सदैव वास्तव्य राहू दे. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो, कारण माता लक्ष्मी जी आहे तर ती चंचल आहे, ती एका घरामध्ये कधीही राहत नाही. म्हणूनच आपल्या घरामध्ये तिचं कायमचं स्थिर वास्तव्य असावं यासाठी आपल्याला अशा दिवशी असे जे काही उपाय आहेत तर ते करायचे आहेत. तरी अशा प्रकारे तुम्ही तुळशीला सुद्धा दूध आणि हळद अर्पण करायचे आहे आणि संध्याकाळी आवर्जून तुळशी मातेजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे.